नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तसं पाहिलं तर आजची युवा पिढी ही कुठेतरी भरकटत जाती काय अशी काळजी नेहमीच वयस्कर लोकांना लागलेली असते. पण आजची तरुण पिढी कुठं भरकटत नाही, कुठं हे नाही. त्यांना त्यांचं त्यांच्या करिअरवर आपलं काहीतरी वेगळं घडवायचं आहे हा त्यांचा विचार पक्का असतो असंच दिसून येत आहे. त्यातील अशाच ह्याच्या विचाराचा असा समाधान तानाजी बारकुल हा तरुण आहे. त्यानं पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर जल आणि भूमी याच्यात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. मग काही काळ जैन इरिगेशनमध्ये नोकरी पण केली. पण नोकरी हे आपलं ध्येय नाही, तर आपण काहीतरी वेगळं करायचं असं मनात सारखं ठाण बांधलेल्या समाधान बारकुल याने आपल्या येरमाळा येथील वडिलोपार्जित शेतीत लक्ष घालण्यास सुरुवात केली आणि स्वतः कृषी याच्यातील पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेला हा तरुण मग शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करू लागला. त्यानं 2-3 वर्षापूर्वी शेतात केशर आंब्याची बाग लावली. त्याचबरोबर कोकणातील चांगल्या प्रतीची जांभळाची पण रोपं आणून शेतात लावली. गेल्या वर्षी त्याला केशर आंब्यातून जवळपास 2.5 ते 3 लाख रुपयाचं उत्पादन झालं. मग त्यानं यावर्षी आपल्या शेतात G9 या प्रकारच्या टिश्यू कल्चर केळीची रोपं 1.75 एकर शेतीत लावली आणि जानेवारी 2025ला त्यानं ह्या केळी रोपाची लागवण केल्यानंतर त्याच्या केळीला बहर आला आणि G9 केळी आकारानं मोठी असते, टिकायला जास्त काळ टिकते आणि समाधान बारकुल याच्या केळीच्या बागेतील केळी यंदा इराक या परदेशी साता समुद्रापार निर्यात झाले. त्यातून त्याला ते निर्यातक्षम केळीचं 7 लाखाच्या आसपास उत्पादन मिळालं असून अजूनही केळी शेतात आहे आणि जो त्यानंतर त्याच्यातून माल मिळेल तो जवळपास त्याला आणखी पैसे देईल असं दिसते. अल्पावधीतच आणि योग्य असं नियोजन करून शेती केल्यामुळं समाधान तानाजी बारकुल याला या भरघोस उत्पन्न केलं. समाधान एवढ्यावरच थांबवून चालणार नाही. त्यांना पुढं शेतीत नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून नवीन नवीन प्रयोग करून शेतीचं उत्पादन वाढवावं आणि आपल्या उत्पन्नात पण भर घालावी एवढीच अपेक्षा आहे. व आजोबा एका शिक्षण संस्थेचे संचालक, चुलत आजोबा गावचे सरपंच आणि <clears throat> स्वातंत्र्य सैनिक अशा कुटुंबातून आलेली विजय आणि प्रशांत बाबासाहेब बारकुल दोन मुलं कुठं नोकरी किंवा कुठं रोजगाराच्या शोधात न फिरता त्यांनी प्रारंभी गोपालनाचा, त्यातही दुग्ध व्यवसायाचा विचार केला. नोकरीत असलेल्या वडिलांनी पण सारखा त्यांचा शेताशी संबंध असल्यामुळं आपल्या मुलांना प्रोत्साहन पण दिलं आणि त्यातून मग विजय आणि प्रशांत यांनी सुरुवातीला 2 गायीपासून सुरू केलेला दूध व्यवसायाचा उद्योग वाढत वाढत येऊन आता फार मोठा उद्योग केलेला आहे. आणि त्यांच्या ह्या दूध व्यवसायाच्या नियोजनबद्ध उद्योगाचा उद्योग आणि त्यातून ते मिळवत असलेले यश यावर महाराष्ट्राच्या पशुवैद्यकीय विद्यापीठाच्या मापुसा या जी वार्षिकांक निघतो त्या वार्षिकांकात विजय आणि प्रशांत बाबासाहेब बारकुल यांच्या दुग्ध व्यवसायाच्या एकूण वाटचालीवर एक लेख प्रसिद्ध झाला आहे.
विजय आणि प्रशांत दोन्ही बारकुल बंधूंनी जे कष्ट त्यांच्या दूध व्यवसायात घेतलं आहे त्या कष्टाचं फळ मापुसानं त्यांच्या उद्योगाची का जी सक्सेस स्टोरी आपल्या वार्षिकांचा काळात छापून त्यांचा गौरवच केला आहे. प्रशांत आणि विजय बाबासाहेब बारकुल या दोघांनी पण आपला हा उद्योग आणखी भरभराटीला न्यावा, यात आधुनिक तंत्रज्ञान आणून दुग्धजन्य पदार्थ पण कसे तयार करता येतील यातही लक्ष घालावं, म्हणजे त्यांच्या उद्योगाचा वेगळा असा ठसा यातून उमटला जाईल एवढं मात्र नक्की. सर्व OBC आरक्षणामुळं जवळपास 3-3.5 वर्ष राज्यातील जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगर परिषदा, महापालिकेवर प्रशासक होता. मग या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पण चालू आहे आणि या सुनावणीच्या ह्याच्यात मग अनेकांनी यात याचिका दाखल करून लवकरात लवकर निवडणुका घ्यावा अशी मागणी केली होती आणि त्यावर मग कोर्टालाही शिकवलं आणि कोर्टाने जानेवारी अखेरपर्यंत, जानेवारी 2026 अखेरपर्यंत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडा घ्या असा आदेशच राज्य निवडणूक आयोगाला दिला आहे. मग राज्य निवडणूक आयोगानं न्यायालयाच्या म्हणण्यानुसार सुरुवातीला नगर परिषदेच्या निवडणुका पार पाडल्या, तिथले निकाल पण लागले आहेत. राज्यातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुका पण सुरू आहेत आणि त्याची अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 16 जानेवारी 2026ला या 29 महानगरपालिकेचा निकाल लागणार आहे. आणि आता मग राज्य निवडणूक आयोग स्थानिक स्वराज्य संस्थातील मुख्य अशा मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा कार्यक्रम लवकरच जाहीर करेल असं वातावरण आहे. आमचे <clears throat> दोन जिवलग मित्र, एक अशोक उर्फ बापू शेळके जे खमसवाडीचे आहेत आणि राजकारणात पण असतात, आणि दुसरे सुभाष लाटे जे कळंब येथील विद्याभवन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आहेत. राजकारणाचा त्यांनाही छंद आहे. या दोघांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकाचा संभाव्य कार्यक्रम अगदी जाहीर केलेला आहे. त्यांच्या अंदाजानुसार 6 ते 8 जानेवारीच्या दरम्यान निवडणूक अर्ज स्वीकारण्यास प्रारंभ होणार असून साधारण 15 ते 16 जानेवारी दरम्यान ही अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असेल आणि जानेवारीच्या 30 तारखेला मतदान होईल असं त्यांचा अंदाज असून 31 जानेवारीला निवडणूक निकाल पण जाहीर होईल असं त्यांना वाटतं. त्यांनी दोघांनी जे अंदाज व्यक्त केले आहेत ते आपण यासोबत जोडतच आहोत. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.